हॅलो माझ्या मैत्रिणींनो, मी आहे प्रिया आणि माझ्या priya musale Mundhe चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण hair accessories बघणार आहोत, जी की मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर बऱ्याच जणींना कन्फ्युजन होतं की हे मी घेऊ का ते घेऊ. त्यामुळे मी थोडीशी तुम्हाला आयडिया यावी मार्केटमध्ये गेल्यावर काय घ्यायचं आहे, कोणत्या प्रकारची hair accessories केसांवरती लावल्यानंतर ती कशी दिसते, याची तुम्हाला थोडक्यात आयडिया येण्यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब आणखीनही केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला स्टार्ट केलंय.
इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे तर नक्कीच हा हेल्पफुल तुमच्यासाठी ठरणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी माझा उत्साह दुसरा व्हिडिओ तयार करण्यासाठी द्विगुणित करत असतो. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.